रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत. जगद्गुरू श्री तुकोबाराय यांच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान हे आज होणार आहे. साधारण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थांमध्ये 339व्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान दुपारी 2 वाजता होणार आहे. या पूर्ण दिवसभराचा नित्यक्रम जर आपण जाणून घ्यायचा झाला तर सकाळी 10 ते 12 पालखी सोहळ्याच्या सप्त्याचा काला होणार आहे. काला झाल्यानंतर साधारण 1 वाजता पालखी प्रस्थानची सुरुवात होणार आहे आणि सुरुवात झाल्यानंतर मानाचा वारकरी आणि माननीय अतिथी यांच्या शुभ हस्ते जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुकाचे पूजन होणार आहे. पूजन झाल्यानंतर त्या पादुका पालखीमध्ये विराजमान होणार आहेत. विराजमान झाल्यानंतर साधारण 2:30 ते 3च्या दरम्यानमध्ये पालखी देऊळवाड्यामधून इनामदार साहेब वाड्यामध्ये निवासाकरता जाणार आहे आणि साधारण हा कालावधी साधारण 3 ते 4 तासाचा राहणार आहे. आणि या पालखी सोहळ्यामध्ये सर्व वारकरी, फडकरी, दिंडी प्रमुख, दिंडी चालक आणि संस्थान आणि संस्थांमधील सर्व विश्वस्त अध्यक्ष सहभागी होणार आहेत. आपण पण या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावे. रामकृष्ण हरी.